सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वाघळी येथे दोन दिवसात परत चोरी, गव्हाच्या धान्याच्या एकोणावीस गोण्यांची झाली चोरी. चोरांना पोलीस प्रशासनाचा धाक आहे का नाही असा प्रश्न उपस्थित झालाय. गेल्या दोन दिवसांपूर्वी वाघळी गावात चोरी झाली होती. त्या चोरीला जास्त दिवस होत नाही तोवर वाघळी येथील रहिवासी डॉक्टर भास्कर भोळे व त्यांचा मोठा मुलगा दिगंबर भोळे यांनी नुकताच काढलेला गहू त्यांच्या शेतातील पत्राच्या शेडमध्ये ठेवलेला होता. चोरट्यांनी पत्राच्या शेडचे कुलूप तोडून एकोणावीस गव्हाच्या धान्याच्या गोण्या चोरून नेल्या. या चोरीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चांभार्डी शिवारातील असलेल्या दिगंबर भास्कर भोळे यांच्या शेतातील त्यांनी लागवड केलेल्या गव्हाची काढणी केली होती आणि त्यांनी काढणी केलेला गहू शेतातील पत्राच्या शेडच्या मध्ये ठेवला होता. गव्हाची चोरी झाल्यामुळे शेतकरी खूप हताश झाला असून चांभार्डी शिवारात यापूर्वीही पाण्याच्या मोटारी चोरीला गेल्या होत्या. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन कडून चोरांना पकडण्याचे मोठे आव्हान समोर दिसत आहे. या गव्हाच्या धान्याच्या चोरीमुळे परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव, जळगाव.